नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बेटी बचाओ बेटी पढाओ सांगली जिल्हा यांच्या वतीने मिरज महापालिका क्षेत्रातील महिला सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान. बेटी बचाओ बेटी पढाओ सांगली यांच्या वतीने आज आठ मार्च रोजी आळतेकर हॉल येथे महापालिका क्षेत्रातील महिला सफाई कर्मचाऱ्यांचा जागतिक महिला दिनानिमित्त सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे आणि भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी सन्मान सोहळा आयोजित केला होता. यावेळी अनिता वनखंडे यांनी महिला सफाई कर्मचाऱ्यांची पाद्यपूजा करून साडी चोळी देत सन्मान केला. यावेळी महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील मॅडम, वैद्यकीय अधि आरोग्य अधिकारी सौ अंजली धुमाळ, डॉक्टर ताटे, माधुरी वसगडेकर, अनिता रुपनर, अरुणा बाबर, स्वप्नीला नवलाई, ज्योती कुलकर्णी, जयश्री कुरणे, स्मिता सलगर आदी मान्यवरांसह इतर पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी नव्याने निवडी करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांचेही सत्कार करण्यात आले. गीतांजली पाटील, ज्योती मोरे, रेखा दामुगडे आणि माधुरी नाईक या महिला पत्रकारांचाही सन्मान करण्यात आला.
बेटी पढाओ बेटी बचाओ बेटी पढाओ च्या माध्यमातून जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं.
आदरणीय वनखंडे सरांनी एक संकल्पना मांडली की सर साडी चोळी द्यायची आहे आणि मला माझ्या ज्या सफाई सैनिक म्हणतात, सरांनी अरेरावी शब्द वापरला की जे स्वच्छता सैनिक आहेत किंवा स्वच्छता दूत आहेत अशा माझ्या महिला भगिनींना आपण द्यायचं आहे, काय करता येईल? तर म्हटलं आमच्या ज्या काही महिला भगिनी असतील, तुम्ही जर हे साडी चोळीचं नियोजन केलंय तर नक्कीच त्यांना खूप आवडेल. कारण सरांचा स्वभाव असा आहे की एक भावासारखं पाठीशी राहणारे एक व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना नक्की वाटेल की ही साडी चोळी मला माझ्या भावाकडनं मिळालेली आहे.
खरं तर काल झालाय, तर महिला दिनाचा कार्यक्रम आज आपण आज घेतलेला, आज आपण आठ मार्च संपूर्ण कार्यक्रम करतोय. अं, प्रथम अं, मी शुभेच्छा देईन माझ्या आईला की जिच्यामुळे आज मी इथे आहे. माझी आई, तिला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जी माझी आई नसून माझ्यावर आईसारखं प्रेम करणारे माझ्या सासूबाई, त्यांनाही महिला दिनाच्या शुभेच्छा. अं, आभाळ आभाळा इतकं प्रेम करणाऱ्या आईला शुभेच्छा, बहिणीच्या सह बहिणीच्या सहचरणीला शुभेच्छा. अं, मुली आई पत्नी म्हणून जन्मभर साथ देणाऱ्या अं, पत्नी पत्नी जन्मभर साथ देणाऱ्या शुभेच्छा. पाण्याच्या डोळ्यातील पाण्याच्या डोळ्यातील आजीला शुभेच्छा. गोड गोड गोडे गाणं गाणाऱ्या मुलीला शुभेच्छा. पृथ्वीवरील ब्राह्मणाला आणि जगातील ब्राह्मणाला आणि उपस्थित सर्व माझ्या माता शिक्षकांना आणि स्टेजवर उपस्थित असलेल्या सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एकोणीसशे आठ साली महिलांनी स्वतःच्या लढ्यासाठी म्हणजे स्वतःच्या हक्कासाठी दिलेला लढा, त्यासाठी महिला हा खरं तर महिलांनीच महिलांसाठी केलेल्या संघर्षाचा हा दिवस आहे. त्यावेळेस याची दखल आपल्या कार्यकर्ते क्लारा जेटली यांनी आपल्याला हा दिवस म्हणजे या दिवसाचा फरक.
सुखाचं आणि समाधानाचं जावो ही तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून शुभेच्छा. आज या बेटी बचाओ बेटी पढाओ हा जो शासनाचा महत्वाकांक्षी उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून अनिताताई वनखंडे मॅडमनी अतिशय चांगला आज कार्यक्रम ठेवला आहे. तसंच आमच्या डॉक्टर अंजली धुमाळ असतील, वनखंडे सर आहेत, डॉक्टर ताटे आहेत, सर्व आमचे सफाई भगिनी आहेत, सफाई करणाऱ्या शाळेतल्या सर्व शिक्षिका, सर्व इथे प्रतिष्ठित नागरिक असतील, आमच्या अस्मिताताई सलगर मॅडम पण आहेत, ज्या महानगरपालिकेच्या महिला आणि बालसभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. सर्व पत्रकार बंधू भगिनी यांचं मी प्रथम आभार मानते की त्यांनी अतिशय चांगल्या प्रमाणे इथं तुम्ही सगळे उपस्थित राहिला. खरं म्हणजे आता आपण फोटो पूजन केलं आणि फोटो पूजन करत असताना कधीही आपल्याला थोडं फ्लॅशबॅकमध्ये जातो आणि फ्लॅशबॅकमध्ये गेल्यानंतर पहिला आपल्याला समोर येते ते छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना घडवणाऱ्या जिजाऊ आणि मासाहेब आहेत. त्यामुळे ती शक्ती किती आहे ते मी सांगण्याची गरज नाही. आणि ज्यामुळे तुम्ही आम्ही बसलोय त्या सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आपल्याला ताकद आलेली आहे. म्हणजे एका महिलेत किती ताकद असू शकते. मी नेहमी दरवेळेला हेच म्हणत असते की आठ मार्च म्हणजे आठ मार्चच्या आधी चार दिवस आणि नंतर चार दिवस सगळे शुभेच्छा देतात, पण या शुभेच्छेची कधीच वाट बघू नये. आज महिला सगळ्या क्षेत्रात काम करतात हे सगळे मान्य करतायत, पण ते काम करत असताना पूर्वीपेक्षा जास्त ताकद लागायला लागली, कारण घरातलं पण सोसायटी आणि बाहेरचं पण सोसायटी. त्यामुळं जरा न घाबरता आता आपण आपली ताकद वाढवायला पाहिजे. त्यासाठी आपली शारीरिक आणि स्थिती एकदम घट भक्कम ठेवायला पाहिजे. आणि ज्या खास करून ज्या आमचे अ, महानगरपालिकेचे स्वच्छता दूत, स्वच्छता सैनिक, ज्यांच्यामुळेच महापालिकेची ओळख आहे, या सगळ्यांचा आज इथं तुम्ही सत्कार केला. खरंच मी त्यांच्या सगळ्यांच्या वतीने धन्यवाद व्यक्त करते, कारण दिवस रात्र, शनिवार असो.